नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वडवणी, आवक आलेली 133 क्विंटलची, किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 94 क्विंटलची, किमान दर भेटले 7,125 रुपये, कमाल दर भेटले 7,450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4,500 क्विंटलची, किमान दर भेटले 7,025 रुपये, कमाल दर भेटले 7,025 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 416 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1,892 क्विंटलची, किमान दर भेटले 7,250 रुपये, कमाल दर भेटले 7,250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 2,568 क्विंटलची, किमान दर भेटले 6,850 रुपये, कमाल दर भेटले 7,075 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,980 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7,121 रुपये, कमाल दर भेटले 7,125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1,099 क्विंटलची, किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7,100 रुपये, कमाल दर भेटले 7,330 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली 724 क्विंटलची, किमान दर भेटले 6,250 रुपये, कमाल दर भेटले 7,170 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,700 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.